Lokmanya N X cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा ऑटो पलटी, विद्यार्थी जखमी. दिग्रस शहरातील वराळी आवळा चौकातील घटना. आज दिनांक अठरा जुलै रोजी शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा ऑटो पलटी झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुन्या बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वराळी आवळा चौकामध्ये हा ऑटो पलटी झाला. याच हम रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य असल्याने पाऊस पडल्यास या ठिकाणी अनेक दुचाकीस्वार स्लिप होऊन पडण्याच्या घटना घडत आहेत. त्यातच आज विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा ऑटो पलटी झाला. ऑटोमध्ये विद्यार्थ्यांना कोंबून ने आण करण्याचा प्रकार सर्रास सुरू आहे. तर विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅग ऑटोला लटकवण्याचा प्रकार सुरू असून भविष्यात एखादी मोठी घटना घडू शकते. आज पलटी झालेल्या ऑटोतील एका विद्यार्थिनीच्या पायाला जबर दुखापत झाल्याचे कळते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.